हे बघा, ही जी बंद पडले ही वाडा बस डेपोची बस बंद झालेली आहे आणि मी ड्रायव्हर यांना आता आपल्या डेपोत घेऊन चाललेलो आहे. आणि ही वाडा डेपोची बस आहे. दुसरी बस आली, त्या दुसऱ्या बसमध्ये प्रवाशांना बसवलं आणि नशीब चांगलं आहे की आपला बस डेपो जवळच आहे.
चला, धन्यवाद.
Okay bye. आपली मराठी, आपला अभिमान, आपला स्वाभिमान. वंजारपट्टी नाका फ्लायओव्हर. आत्ताच 2 मिनटापूर्वी मी इथनं गेलो तेव्हा तिथे ती बस बंद झालेली मला दिसत होती आणि मला वाटलं का ते चालू होईल, परंतु मी शेलार गावातून फिरून आलेलो तरी ती बस तिथेच आहे आणि जी बस आहे ही बंद झालेली आहे. आणि मला वाटतं यांना चला चला चला. हे बघा, ही जी बंद पडले ही वाडा बस डेपोची बस बंद झालेली आहे आणि मी ड्रायव्हर यांना आता आपल्या डेपोत घेऊन चाललेलो आहे. आणि ही वाडा डेपोची बस आहे. कुठून आली?
स्वारगेट.
स्वारगेट. अरे बरेच लांबवरनं. तुम्ही पाहू शकता, एक मिनिट आहे का, ही वाडा ठाणे स्वारगेट अशी बस आहे. आता आली माझ्या अंदाजे वाड्यावरनं आलेली आहे, स्वारगेटला चालले. परत आपल्या जो ब्रिज आहे वंजारपेठ नाका आहे, ते वंजारपेठ नाका ब्रिजवर बंद पडलेली आहे. आणि मी जे आपले कंडक्टर आहे का ड्रायव्हर भाऊ आहे, तर त्यांना आपल्या बस डेपोला घेऊन चाललेलो आहे.
ड्रायव्हर.
त्यांना जे काय आपल्याकडनं मदत भेटली, शक्य झाली ती आपण मदत केलेली आहे. आपले नाव भाऊ?
गणेश थोरात.
गणेश थोरात. आपल्या वाडा डेपोची बस आहे का पुण्याची?
वाडा वाडा.
वाडा डेपोची बस आहे. अरे चाला, ते बस बंद बोलता बोलता माझी गाडी बंद पडते का काय? <laughs> आणि तुम्ही पाहू शकता हे रस्ते इथे खराब आहेत आपल्या वंजारपट्टी नाका ब्रिजवरचे. आता खराब रस्त्यातनं तर बस गेलेली नाही अजून, ती सुरुवातच झालेली ब्रिजवर, तितक्यात बंद पडली. जसं की मी बोललो, मी आता 5 मिनटापूर्वी इथनं जात होतो त्यावेळेस बस थांबलेली तिथे आणि चालू करण्याचा प्रयत्न करत होते. आणि मी शेलार गावातून परत आलो तरी ती बस तिथेच आहे, ती बस चालू झाली नाही. आतले प्रवासी गेले का?
गेले.
प्रवाशांना त्यांनी सोडलं आणि मला वाटतं प्रवासी ब्रिजच्या खालतून गेले असतील इथे वंजारपट्टी नाक्याजवळ, किंवा दुसऱ्या बसमध्ये बसवला. दुसरी बस आली, त्या दुसऱ्या बसमध्ये प्रवाशांना बसवलं आणि नशीब चांगलं आहे की आपला बस डेपो जवळच आहे, त्याच ठिकाणी बस बंद पडली. तर कुठे दूरवर असती तर त्रास झाला असता. त्रास म्हणजे ड्रायव्हर आणि कंडक्टर जे चालक वाहक यांना त्रास होणार, कारण ते मग इतर बसमध्ये जे प्रवासी असतात त्यांना बसवतात. आपण सुद्धा एकदा चाललो होतो नाशिकला, तर घाटातच आपली बस बंद पडलेली, हां बहुतेक शेगाव, ठाणे शेगाव बस. आणि त्यावेळेस ऑलरेडी घाटात 3-4 बसेस एकदम बंद पडलेल्या, मागे पुढे मागे पुढे. त्याचा व्हिडिओ आपला बराच व्हायरल झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आपल्या प्लेलिस्टवर तो व्हिडिओ दिलेला आहे, शेगाव ते ठाणे आणि कसारा घाटात लांबच लांब रांगाच्या वाहनं असं लिहिलेलं आहे आपण. अशा प्रकारे वंजारपट्टी नाका ब्रिज इथे संपलेला आहे.
आणि काही सेकंदात आपण आपल्या वाघ भाऊन चालक भाऊंना त्यांच्या आगारात सोडणार आहोत. त्यांचा आगार म्हणजे आपला bhiwandi बस आगार. ओ काका, गाडी बघतात तरी चालत जातात रस्त्याच्या मधून. हा आपला दुसरा फ्लायओव्हर, याच्यावर मोठ्या गाड्या सोडत नाहीत. स्वर्गवासी राजीव गांधी उड्डाण पूल. आणि TMTची बस उभी आहे. या TMT आणि KDMT या बसेस बहुतांश वेळेस रस्त्याच्या मध्येच उभे असतात, बाजूला कधीच घेत नाहीत पॅसेंजर बसवताना किंवा उतरवताना. याच्या अगोदरसुद्धा मी व्हिडिओ दाखवलेला आहे, सांगितलेलं आहे. पॅसेंजर तर बसवताना दिसत नाही, कशाला थांबले ती गाडी तिथे. आणि हा आला आपला आगार bhiwandi बस डेपो. जराही थांबायला तयार नाहीत कोणी, आणखी पण बघत ना हॉर्न देतो तरी.
बस बस बस.
हां, आणि हे बघा तलावासारखे तलाव आहे आपल्या bhiwandi डेपोचा.
चला चला.
Okay okay bye.
चला, धन्यवाद.
अशा प्रकारे आपण यांना सोडलेलं आहे.